लोकांचा विश्वास संपादन करून त्यांच्या नावे कर्ज उचलून मोबाईलची परस्पर विक्री करून पंधरा लाख चार हजार रुपयांची फसवणूक करण्याची घटना गुरुवारी उघडकीला आली आहे. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांनी गणेश जाधव आणि अनिकेत चिपरे यांच्या विरोधात गुन्हा नोंदवलाय. त्यातील अनिकेत चिपरेला अटक झाली असून न्यायालयानं त्याला सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. Kolhapur आतील अनिकेत चिपरे आणि गणेश जाधव या दोघांनी जिल्ह्यातील अनेक लोकांचा विश्वास संपादन करून त्यांना कर्ज मिळवून देण्याचं आमिष दाखवलं. सुप्रिया भोसले, सुभाष बनपट्टे, दीपक गोसावी, मारुती महापुरे, गणपत माने यांच्यासह चौदा जणांची या दोघांनी फसवणूक केली. त्यांनी खासगी फायनान्स कंपन्यातून या सर्वांच्या नावावर कर्ज मंजूर करून घेऊन ती रक्कम लाटली. तसंच त्यांच्या नावे मोबाईल फोन खरेदी करून ते परस्पर विकून टाकले. या माध्यमातून दोघा भामट्यांनी पंधरा लाख चार हजार रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी उमेश भोसले यांनी लक्ष्मीपुरी पोलिसात फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी अनिकेत चिपरे याला रायगड कॉलनी इथल्या घरात अटक केली. त्याला न्यायालयानं सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर गणेश जाधव याचा शोध सुरू आहे.